Good morning. गेले गुरं गेले. लय भारी पाऊस दिसतोय. लिओ फिरतोय रानात, ढेकळात ढेकळात. कांद्याचं रोप आणि लिओ किती छान दिसतोय. छान वातावरण झालंय आज. मम्मी गाणं म्हणती. लिओ लागला आता माती उकरायला. वाव वाव, चलो. माती खेळायसाठी आणलंय लिओला. आणि लिओ, अरे माझ्या चपलीचं उडलंय सगळं. चलो चलो.
गबाळ काढलं, चांगलं दिसायला लागलं.
हम्म, स्वच्छ स्वच्छ दिसायला लागलं. माझ्या चपलीची माती पडती ग त्याच्या अंगावर. असं काय चालतच लिओ, मी कुठं चालायचंय? एक्सप्लोअर करतोय, खड्डे करीतोय. <laughs> मम्मीने पकडलंय लिओला. लिओचं खड्डे करायचंच काम चाललंय. अयो पाय घसरतोय. भारी वाटतंय लिओ फिरायला. Wow wow hero.
हिरो फिरतोय. <laughs> मग ते वडी ना आपल्याला. अयो एक आलंय बरं का मेंबर. लिओ इकडं चला, आपलं कांद्याच्या रोपाकडे नाही तर तू आम्हाला ओढीत ओढीत रस्त्यावर येशील. मग इकडे आमच्यासोबत. आह आह आह
बस नाही उकरून.
खड्डे करीतोय नुसतं, बसत नाही. खेळा खेळा खेळा. कुठं फिरत असली हो इकडं? D D D D D D खड्डा कर चल हळूच. ऐ सिक्युरिटी, हळूच बाळा, पायाला लागन. काय म्हणते तोय बुबू, चोर आलेत का काय? हळूच.
फुलं लाईटी लावायच्यात मला, बघू ते कशाला पुढे लावू.
कोणत्या ते फॉग फॉग लॅम्प का काय ते?
हम्म.
कोण दिसतंय लिओ तुला?
आशीर्वाद करता फुलो प्रभू, तू भक्ताला तू पावसी नवलाई. पुढं पाडायचं एखाद्याला.
लय डेंजर पळतोय ते, त्याच्यामध्ये उभा राहिलं ना ते बरोबर असे गुडघ्याच्या इथं बरोबर मागून असा धक्का देतोय.
तो करडेल बाहेर लय.
गेला का बुबू? गेला गेला? गप चल लिओ. पाणी प्यायचंय? आताच प्यालता. फ्लॅश बंद केलाय मी तर पे. चलो बाय, गुड नाईट.